पाहिजे पूर्ण बोजवारा झालेला आहे. इतक्या गटारी भरल्या आहे की अक्षरशः काही काही घरांमध्ये नाल्याचं पाणी घरांमध्ये जाऊन राहिलं आहे. दुसरा प्रॉब्लेम असा आहे की वीज जाऊन राहिली आहे सारखी सारखी. पाणी पुरवठ्याचे काही काही कर्मचारी कामावर वेळेवर दिरंगाई करून राहिले. तिसरी गोष्ट अशी आहे की स्ट्रीट लाईट पूर्ण गावातले बंद आहे. वारंवार सांगून स्ट्रीट लाईटचे अधिकारी लक्ष देत नाही. आरोग्य सभापती जो आहे निरीक्षक, तो बिलकुल लक्ष द्यायला तयार नाही. दोघांना निलंबनाची कारवाई तात्काळ करा.
ठीक आहे.
शिवकॉलनीतली पहिली लाईन.
एक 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 एक. पाण्याचा विषय तर ते वरतून लोड शेडिंग होत आहे, त्याच्यामध्ये लोड शेडिंग होतं मान्य आहे, लोड शेडिंग होत आहे, काही तारा तुटत आहे, पण काही काही ठिकाणी अशा चुका सापडलेल्या आहे की काही काही तीन चार कर्मचारी रोजंदारीचे आहे की ड्युटीवर हजर राहत नाही. 3 तास परवाच्या दिवशी खोळंबा आला. रेकॉर्डिंग आपल्या नगरसेवकांकडे की तो कर्मचारी ड्युटीवरच पोहोचला आणि त्याच्यानं सांगितलं की मी दुसऱ्याला पाठवलेला आहे. मग आता पाण्याचा एवढा प्रॉब्लेम होत असताना एक दोन कर्मचारी अशी दिरंगाई करतील तर 3 तासामुळे आपल्याला यायला 2 तास लागतं पाणी, आणि जर इथली लाईन गेली तर ते पाणी फेकून द्यावं लागतं, कारण तिकडची लाईन इकडची लाईन दोघं मॅच घ्यावे लागतात. आज चौथा दिवस उजाडला पाण्याचा सर्वांचा.
नारखेडे इथेच आहे. हां.
आता काय होता, आरोग्य निरीक्षक एक चावरे जे आहे आणि नारखडे साहेब, हे दोघांवर कारवाई करा. हे बिलकुल लक्ष देत नाही. हे बाहेर गावाला राहतात, तो दारू पिऊन बसलेला असतो चावरे, आणि नारखडे साहेब लक्ष देत नाही. स्ट्रीट लाईट पूर्ण गावाचे बंद आहे. वारंवार सांगून 6-6 महिने 8-8 महिने होऊन गेले स्ट्रीट लाईट बदलवा, तर स्ट्रीट लाईट पण बदलले नाही आहे. इतक्या काही काही भागांमध्ये अंधार आहे. आणि एक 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 शांतता. रोज रात्री स्ट्रीट लाईट बंद होतात.
नंतर मी.